मी ज्योती पाटील JP food and fashion या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर भरपूर असे आपले जे काही व्हिडिओ आहेत ते अपलोड झालेले आहेत बेसिक टू ॲडव्हान्स शिवण क्लासेसचे, एकदम आपण बेसिक माहितीपासून सांगितलेले आहे. तर आता भरपूर वेळेस ताईंच्या अशा रिक्वेस्ट आहेत की थोडंसं फॅन्सीमध्ये दाखवा. आता मी तर हवं तेवढं फॅन्सीमध्ये शिवू शकते, पण कस्टमरने शिवून पण घेतलं पाहिजे. आता आम्ही राहतो तिकडचा एरिया जे आहे ते थोडासा ग्रामीण एरिया आहे, त्यामुळे सिम्पल वे मध्ये सगळेजण आहेत त्या ब्लाऊज शिवून घेत असतात. पण इथं थोडासा नवीन काही आला की मी आवर्जून तुमच्यासोबत शेअर करत असते, माहिती सांगत असते. तर इथं आहे बॅक नेक जे आहे ते पान शेप मध्ये आहे आणि फ्रंटला जे आहे ते प्रिन्स कट आहे. यानंतरचा ब्लाऊज जे आहे ते मी तुमच्यासाठी बोटनेक मध्ये सुद्धा त्याचा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे लवकरच. तर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि स्लीव्ज म्हणाल तर त्याची स्लीव्ज आहे इथं फ्रिल मध्ये तयार केलेली आहे. पूर्ण याचा कटिंगचा व्हिडिओ मी पुन्हा याच्या याच व्हिडिओमध्ये अटॅच केलेला आहे. कमीत कमी कपड्यामध्ये आपल्याला कसं अटॅच करायचं आहे, कपडा ऍडजस्ट कसा करायचा आहे, हे सगळी माहिती मी इथे सांगितलेली आहे. आता इथं फ्रिल आहे ती तीन इंच इतकी आपली स्लीव्ज तयार होणार आहे. एवढं सुंदर याचा ब्लाऊजचा लुक आहे ते मी शेवटी तुम्हाला दाखवलेला आहे, कशा पद्धतीने तयार झाल्यानंतर याचा लुक येणार आहे. खूप सुंदर आहे आणि एकदम कमी कपड्यामध्येही होऊन जातो. बत्तीस चेस्ट साईज हा ब्लाऊज असणार आहे. याच्यासाठी आपल्याला स्लीव्ज किती घ्यायचा आहे, किती अंतर टाकायचं आहे, सगळं मी डिटेल सांगितलेलं आहे. तर या पद्धतीने सुरुवातीला असं ऍडजस्ट करायचं आहे. हे पूर्ण ब्लाऊज तुम्हाला या पद्धतीनेच कट करून घ्यायचं आहे. मेन अस्तर जे अस्तर आहे मेन फॅब्रिक वरती अर्धा इंच ते पाव इंच इतका आपल्याला अंतर ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून स्टिच करत असताना आपल्याला कपडा कमी पडायला नको. आता फ्रिल वरती जी काही स्लीव्ज आहे मी ठेवली आहे आणि मेन अस्तर अस्तरवरती जे ठेवलेलं आहे मेन फॅब्रिक ते जसं आहे थोडंसं एक्स्ट्राच ठेवून घ्यायचं आहे, कारण शिवत असताना आपल्याला कुठेही अडचण यायला नको, कारण आपण जे साईड कॉर्नर आहे ते फोल्ड करून घेणार आहेत. आता बाही कटिंग कशी करायची इथं व्यवस्थित लक्ष देऊन पाहू शकता तुम्ही. आता जितकंही आपलं चेस्ट साईज आहे यानुसार आपण इथे बाही कट करणार आहोत. बत्तीस चेस्ट साईज आहे आणि आर्महोल असणार आहे आपल्या इथे साडेपाच इंच. तर जितकाही आपला आर्महोल राऊंड आहे तितकं आपल्याला अंतर इथे मी जे गोलवा आकार घेतलेला आहे तिथपर्यंत सगळं असं आपल्या आंब्रेला कट जसं घेतो सेम त्याच पद्धतीने इथे मी साडेपाच इंच वरती आपण एक मार्किंग करून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जेवढीही स्लीवची लेंथ हवी आहे मी इथे साडेतीन घेतलेली आहे आणि तयार इथं होणार आहे आपल्याला तीन इंच. आता इथे राऊंड द्यायचं आहे व्यवस्थित असं सेमच आपल्याला अंतर हवं आहे. आता तुम्ही मला वरती आहे ते लांब आहे आणि आपल्याला जे काही आर्महोल मध्ये असतं ते कमी असतं, तर तेच कमी कसं करायचं इथं तुम्ही पाहू शकता. जितकंही आपलं तीन इंच आहे त्याचा आपल्याला जितकाही खालचा आकार कमी ठेवायचा आहे तिथे आपण कमी करू शकतो. इथे मी घेतलेला आहे दीड इंच आपण एक इंच जरी घेतला तरी पण होऊन जातं, कारण सुरुवातीचं जे काही दोन इंच असतात ते फिटिंगमध्ये जातात. मग अलीकडचा जो भाग आहे तो मग जास्त व्हायला वाटतं, तर त्याच्यासाठी आपण इथं दीड इंच, पण दीड इंचापेक्षा कमी सुद्धा घेतलं तरीही छोट्या साईजसाठी परफेक्ट आहे. जेवढी आपली साईज आहे त्यानुसार इथलं आपलं खालचं जे माप आहे ते आपलं ठरतं. आता बरोबर बसते की नाही इथं तुम्हाला परफेक्ट असं मोजून पण दाखवते. इथं अर्धा इंच कमी आहे, तर इथं कशा पद्धतीने जोडून दाखवते तुम्ही पाहू शकता. कारण हे कमी कशामुळे आहे, वरती आपलं जे काही शोल्डर आहे ते अर्धा इंच आपलं मध्ये ऍडजस्ट होत असतं. आता इथं परफेक्ट पाहू शकता, इथं कशा पद्धतीने मी तुम्हाला जोडूनही बाही पुढे दाखवलेली आहे. आता हे चेस्ट साईज आहे ट्वेंटी थर्टी टू मध्ये. आता आपल्याला जसंही वाढवायचं असेल त्या पद्धतीने आपण तिथे ऍडजस्ट करायचं आहे. आता ही कोणत्याही साईजसाठी हीच पद्धत तुम्हाला यूज करायची. आर्महोल राऊंडचं तुम्हाला जे काही साईडचा पार्ट असतो तो मोजून घ्यायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीला मी दाखवलेला आहे. आता बाही अटॅच करत असताना आपण कपडा एक्स्ट्रा याच्यासाठीच ठेवला होता. मेन अस्तर जे आहे ते याच्यावरती आपण ठेवला आहे मेन फॅब्रिक वरती, आणि साईडला जितकाही कपडा राहिलाय आपण आता यावेळेस कट करून घेऊ शकतो. आता कस्टमरने मला सांगितली होती डिझाईन फ्रिल मध्येच बनवायची होती, पण प्लेटेड्सवाली. पण प्लेट्सवाली काय होतंय ना, आता हे नवीन मुलींना घालायला मग एकदमच असं ते वरतीच राहत होत्या आणि साईज आपल्याला छोटी पाहिजे होती. त्याच्यासाठी मग मी तिला हे सजेस्ट केले आणि हे खूप सुंदर सुद्धा झालं, पण घातल्यावर इतका भारी त्याचा लुक आलेला आहे ना. नवीन असेल तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने ट्राय करू शकता. एकदम असा हटके वेगळा लुक याच्यामध्ये येतो. इथे जर तुमच्याकडे पिकोचे मशीन असेल तर साईडला तुम्ही पिको सुद्धा करून घेऊ शकता, पण आता ज्यांच्याकडे पिकोचे मशीन नाहीये त्यांच्यासाठीचा हा पर्याय आहे. म्हणजे कोणालाही जरी शिवायची इच्छा असेल आणि पिकोचे मशीन नसेल, तसं तर आपल्या अवतीभोवती पिकोचे जे काही पिको फॉल करणाऱ्या ताई असतात त्यांच्याकडूनही करून आणला तरी जमतं, पण वेळेच्या अभावी मी इथं हेच केलेलं आहे, कारण मला हा ब्लाऊज जे आहे ते अर्जंट द्यायचा होता, कारण त्या मुलीला त्यांचे जे काही कॉलेजचा सेमिनार आहे तिथे घालायचा होता. त्याच्यासाठी मला हा ब्लाऊज पटकन रेडी करून द्यायचा होता. तर इथे वेळ नव्हता, जाणं येणं मग फार वेळ गेला असता. आता साईडचं जे काही आपलं फ्रील आहे त्याला व्यवस्थित असा एक स्टिच करून घ्यायची आणि राहिलेला जो कपडा आहे तो आपण तिथे कट करून घ्यायचा आहे. आता बाही जोडत असताना मी बऱ्याच वेळेला साधी बाही जरी जोडत असताना सांगितलेला आहे कशा पद्धतीने जोडायचे म्हणून, हे मात्र खूप महत्वाचं आहे, हे खूप इम्पॉर्टंट आहे. आपण इथं पॉइंट देऊन घेतलेला आहे, तिथूनच आपल्याला बाही जोडायला सुरुवात करायची आहे. हे मात्र कोणतीही बाही साईज जोडत असताना कुठलीही साईज असू द्या त्याच्यामध्ये ते पॉइंट तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचा आहे. जोडूनही दाखवलेली आहे, इथं पाहू शकता खूप छान असा फ्रिलचा आकार आलेला आहे. तुम्ही डबल लेअरमध्ये जरी कट करणार असाल तर याच पद्धतीने करायची, फक्त डबल लेअरची जी करायची आहे तर इथं सुरुवातीला तीन इंच आहे, तर तुम्हाला पुढचं जो लेअर आहे ते तुमच्या आवडीनुसार जितकी हाईट हवी आहे त्यानुसार तुम्हाला तिथे एक इंच त्याच्यामध्ये वाढवायचं आहे.
परफेक्ट अशी अशी आपली बाही कटिंग झालेली आहे. सेंटरमधून मी जोडायला सुरुवात केलेली आहे. एक भाग जोडून घेतलेला आहे, दुसरा भाग जोडत असताना आपल्याला शोल्डर वरती पाहिजे आणि बाही खाली पाहिजे. या पद्धतीने असं चांगलं असं ऍडजस्ट करून घ्यायचं आहे. कुठेही कमी पडत नाही, कुठेही खेचायचं नाही, व्यवस्थित असं आपल्याला हे पार्ट जोडून घ्यायचे आहेत. खूप सुंदर आहे. आता याला काय करायचं आहे, इथे ना दाब टीप द्यायची, जेणेकरून आपलं फ्रिल जे आहे ते बाहेरच्या साईडला व्यवस्थित दिसायला हवं. या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या सांगितलेल्या असतात व्हिडिओमध्ये, कुठेही सांगितल्या जातात. त्याच्यामुळे तुम्ही मग व्हिडिओ स्किप केला तर मग तिथली माहिती तुम्हाला लक्षात येत नाही आणि मग तुम्हाला वाटते की आपण सांगितलेल्या पद्धतीनेच केलं, मग त्यांचं चांगलं आलं आणि आपलं का बिघडलं. तर याच कारणामुळे तसं होतं. तर व्यवस्थित जर तुम्ही माहिती ऐकली लक्ष देऊन तर तुमचा पण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. इथे दाब टीप दिल्यामुळे याचा लुक पाहू शकता, अगदी त्याचं जे फिनिशिंग आहे ते खूप छान असं सॉफ्ट बसतं. जर आपण इथे दाब टीप दिली नसती तर ही जी बाही आहे ते एकदम अलगद राहिली असती. त्याच्यामुळेच अशा छोट्या छोट्या टिप्स ज्या आहेत ते फॉलो करायच्या असतात. आता प्रत्येक वेळेस मी फिटिंग करत असताना अशी लॉक फिटिंग करते, जेणेकरून काय होतं ना, फिटिंगला एकदम छान लुक येतो, ब्लाऊजला पण छान लुक येतो आणि असं कुठेही धागे दोरे निघत नाही. त्याच्यासाठी या पद्धतीनेच फिटिंग कोणत्याही ब्लाऊजची आपण कुठल्याही पॅटर्नची अशीच करून घ्यायची आहे. आता आतून ओढ ओढून घेतला तो राहिलेला कपडा आणि वरतून एक छान अशी शिलाई देऊन घ्यायची, जेणेकरून आपलं मस्त असं इथं लॉक फिटिंगचा बेस तयार होऊन जातो. आणि जे सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही फिटिंग केलीत ना तर तुमचं अगदी फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट येणार आहे आणि ब्लाऊजला फिनिशिंग म्हणाल तर एक नंबर येणार आहे. कुठेही आपलं फिनिशिंग बिघडत नाही आणि एकदम प्रोफेशनल लुक देणार आहे फिनिशिंग आहे. तर या पद्धतीने आता चेस्ट साईज मोजून घ्यायची आणि तिथे तीन रेषा द्यायच्या, कारण इथे आपण तीन ते चार अशा टीप देत असतो, जेणेकरून उकलायला सोपं जातं. चेस्ट साईज, कमर साईज या पद्धतीने तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आता शिलाई देत असताना पहिल्या शिलाईपासून आपल्याला पॉइंटपासून सुरुवात करायची नाहीये, त्याच्या मधली शिलाई जी आहे तिथून आपल्याला शिलाई द्यायला सुरुवात करायची आहे. जेणेकरून काय होतं ना, एकदम शिलाई स्ट्रेट येते आणि त्याच्यानंतर अलीकडची एक शिलाई आणि पलीकडची एक शिलाई देण्यामध्ये आपल्याला व्यवस्थित सोपं पण जातं आणि दोन्हीमध्ये आपल्याला पाव इंच इतकं अंतर द्यायचं आहे. त्यामुळे एकदम प्रोफेशनल पण लुक येतो आणि छान असं त्याच्यावरती असं किचकिच वाटत नाही किंवा एकावर एक शिलाई जात नाही. या पद्धतीनेच मी कस्टमरचे जे ब्लाऊज असतात त्याला चार शिलाई एवढ्या देत असतात, त्यांना ऍडजस्ट करायला म्हणजे चार वर्षाने जरी त्यांना हा ब्लाऊज घालायचा असेल, कमी होत असेल, जास्त होत असेल तर ते उकलू शकतात. अशा पद्धतीने हा ब्लाऊज फायनल लुकचा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर like, share and subscribe. Thank you for watching. पुन्हा भेटूया अशाच एका माहिती.